उत्तर भारतातील सत्तेचाळीस टक्के लोकांमध्ये ब बारा जीवनसत्वाची कमतरता आहे. देशातील शहात्तर टक्के लोकसंख्येमध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता आहे. भारत व्हिटॅमिन डीच्या मोठ्या संकटाचा सामना करत आहे. एक असा पदार्थ आहे जो तुम्ही नियमितपणे खाण्यास सुरुवात केल्यास तुमच्या शरीरातील ब बाराची पातळी कधीही कमी होणार नाही. आपल्या दैनंदिन जीवनात आपल्याला ज्या आरोग्य समस्या जाणवतात त्यामागे अनेकदा आपल्या शरीरात एखाद्या विशिष्ट व्हिटॅमिन किंवा खनिजाची कमतरता हे एक साधं कारण असतं. उच्च रक्तदाब, एक्झिमा, त्वचेचा आजार, नैराश्य आणि शुक्राणूंची कमी संख्या यांसारख्या गंभीर आरोग्य समस्या सुद्धा केवळ एका व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे होऊ शकतात. जर त्या व्हिटॅमिनची पूर्तता झाली तर ते लक्षण आपोआप नाहीसं होईल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच सर्वात सामान्य व्हिटॅमिन आणि खनिज कमतरता आणि त्यांचे नैसर्गिक व प्रभावी उपाय सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या भारतीयांमध्ये जर कोणत्या व्हिटॅमिनची सर्वात जास्त कमतरता असेल तर ती आहे व्हिटॅमिन डीची. सर्वेक्षणानुसार सुमारे पंचाहत्तर टक्के भारतीयांमध्ये व्हिटॅमिन डीची पातळी सामान्यपेक्षा कमी आहे आणि कदाचित हे व्हिटॅमिन सर्वात महत्त्वाचं सुद्धा आहे. जर व्हिटॅमिन डी कमी असेल तर हाडं आणि स्नायू दोन्ही कमकुवत होऊ लागतात. अनेकदा लोक म्हणतात की आम्ही पौष्टिक जेवण करतो, रात्री शांत झोपही घेतो, तरीही दिवसभर थकवा जाणवतो. कोणतंही काम करण्याची ऊर्जाच शरीरात नाही असं वाटतं. नंतर तपासल्यावर कळतं की त्यांच्या शरीरात व्हिटॅमिन डीची कमतरता होती, ज्याचं मुख्य लक्षणच शरीरात थकवा जाणवणं आहे. तसेच जर तुम्हाला सांधेदुखीचा खूप त्रास होत असेल किंवा स्नायूंमध्ये पेटके, क्रॅम्प्स येत असतील तर तुमच्यात व्हिटॅमिन डीची कमतरता असण्याची दाट शक्यता आहे. ज्या लोकांमध्ये व्हिटॅमिन डी कमी असतं ते खूप लवकर आजारी पडतात. व्हिटॅमिन डीचा कॅल्शियमशीही जवळचा संबंध आहे. अनेकदा लोक हाडं मजबूत करण्यासाठी कॅल्शियमच्या गोळ्या घेत राहतात, पण तरीही त्यांना काही फायदा होत नाही. याचं कारण असं की शरीरात कॅल्शियम शोषले जाण्यासाठी व्हिटॅमिन डी असणं खूप गरजेचं आहे. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेचा मानसिक आरोग्यावरही नकारात्मक परिणाम होतो. जर तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडचिड होत असेल किंवा विनाकारण तुमचा मूड खराब होत असेल तर एकदा तुमचं व्हिटॅमिन डी तपासून घ्या. चारशे पाचशे रुपयांमध्ये एका साध्या रक्त तपासणीतून हे कळू शकतं. पण प्रश्न हा आहे की भारतासारख्या देशात जिथे बारा महिने चांगलं ऊन असतं तिथे व्हिटॅमिन डीची कमतरता का आहे? कारण सत्य हे आहे की सूर्यप्रकाशाच्या संपर्कात आल्यावर आपली त्वचा सर्वात सहजपणे शोषल्या जाणाऱ्या स्वरूपात व्हिटॅमिन डी तयार करते. याचं एक कारण म्हणजे आजकाल खरंच ऊन कोण घेतं? आपल्यापैकी बहुतेक जण घराच्या आतच राहतात आणि बाहेर गेलो तरी सनस्क्रीन लावतो.
पण खरंच उन्हात बसल्याने व्हिटॅमिन डी वाढतं की ही फक्त एक समज आहे? सूर्यप्रकाश हा व्हिटॅमिन डीचा सर्वात प्रभावी स्रोत आहे ही केवळ समज नाही, तर आधुनिक अभ्यासांनीही हे सिद्ध केलं आहे. शरीराला पुरेसं व्हिटॅमिन डी तयार करण्यासाठी किती सूर्यप्रकाश आवश्यक आहे हे पाहण्यासाठी संशोधकांनी तीन वेगवेगळे अभ्यास केले. स्पेनमध्ये उन्हाळ्यात केलेल्या पहिल्या अभ्यासात जेव्हा शरीराचा सुमारे पंचवीस टक्के भाग उन्हाच्या संपर्कात येतो, तेव्हा संशोधकांनी निष्कर्ष काढला की जर कोणी दररोज आठ ते दहा मिनिटं ऊन घेतलं तर त्याला व्हिटॅमिन डीची कमतरता भासणार नाही. तर हिवाळ्यात जेव्हा शरीराचा फक्त दहा टक्के भाग उन्हाच्या संपर्कात असतो, तेव्हा व्हिटॅमिन डीची पूर्तता करण्यासाठी दोन तास उन्हात बसणं आवश्यक आहे. म्हणूनच तुम्ही पाहिलं असेल की हिवाळ्यात जेव्हा सूर्यप्रकाश कमी मिळतो तेव्हा व्हिटॅमिन डीच्या कमतरतेची प्रकरणं आणखी वाढतात. पण रोज दोन तास ऊन घेणं हे व्यावहारिक नाही. म्हणूनच आयुर्वेदानुसार जर कोणी उन्हात बसताना आपली नाभी आणि पाठ उघडी ठेवली तर शरीरातील व्हिटॅमिन डी खूप वेगाने पूर्ण होतं. काही लोकांचा प्रश्न असतो, मला उन्हात बसायला आवडतं पण टॅनिंगच्या भीतीने मी बसत नाही. नुकतीच त्यांच्यासाठी दोनशे पन्नास रुपयांची एक हेड अम्ब्रेला, डोक्यावर घालायची छत्री उत्तम पर्याय आहे, जी घालून तुम्ही उन्हात बसू शकता. यामुळे सूर्यप्रकाश तुमच्या चेहऱ्यावर पडणार नाही, पण बाकीच्या शरीराला योग्य ऊन मिळेल. तुम्हीही हे वापरून पाहू शकता. पुढील प्रश्न पडतो, यापेक्षा आम्हाला व्हिटॅमिन डीसाठी काही खाद्यपदार्थही सांगा. व्हिटॅमिन डीची कमतरता इतकी सामान्य असण्याचं एक मोठं कारण हेही आहे की व्हिटॅमिन डी युक्त पदार्थ फारसे नाहीत. तरीही मशरूम, अळंबी हा एक पर्याय आहे. जर तुम्ही थेट मशरूमची भाजी करून खाल्ली तर त्याचा फारसा उपयोग होणार नाही. पण शास्त्रज्ञांना असं आढळून आलं आहे की जर तुम्ही हे मशरूम शिजवण्यापूर्वी काही तास उन्हात ठेवले तर त्यातील व्हिटॅमिन डी प्रचंड प्रमाणात वाढतं. एक तास उन्हात ठेवल्यावर एक हजार इंटरनॅशनल युनिट्स वाढले, आठ तास ठेवल्यावर सेहेचाळीस हजार इंटरनॅशनल युनिट्स वाढले आणि चौदा तास ठेवल्यावर दोन लाख सदुसष्ट हजार इंटरनॅशनल युनिट्स व्हिटॅमिन डी वाढलं. यावरून स्पष्ट दिसतं की उन्हात ठेवलेले मशरूम हे व्हिटॅमिन डीसाठी सर्वोत्तम नैसर्गिक सप्लिमेंट आहेत. त्यामुळे व्हिटॅमिन डीची पूर्तता करण्यासाठी मशरूम खा, पण शिजवण्यापूर्वी किमान एक तास उन्हात ठेवायला विसरू नका. पुढील प्रश्न, जर आम्ही या पदार्थांमधून व्हिटॅमिन डी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला तर खूप वेळ लागेल, तर बाजारातील काही सप्लिमेंट्स सांगा. बाजारात प्रामुख्याने दोन प्रकारचे व्हिटॅमिन डी सप्लिमेंट्स उपलब्ध आहेत. एक म्हणजे सामान्य ॲलोपॅथिक गोळ्या, ज्यात वीस हजार ते साठ हजार इंटरनॅशनल युनिट्स व्हिटॅमिन डी असतं. दुसरे म्हणजे वेगन व्हिटॅमिन डी तीन सप्लिमेंट्स, ज्यात सहाशे ते एक हजार इंटरनॅशनल युनिट्स व्हिटॅमिन डी असतं. बघा, जर व्हिटॅमिन डी खूपच कमी असेल आणि तुम्हाला लवकर परिणाम हवा असेल तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने काही आठवडे वीस ते साठ हजार युनिट्सच्या गोळ्या घेऊ शकता, पण त्या फक्त एक महिना घ्या आणि नंतर बंद करा. वनस्पती आधारित सप्लिमेंट्सचा डोस इतका कमी असतो की तुम्हाला ते अनेक दिवस रोज घ्यावे लागतील, तेव्हा तुमचं व्हिटॅमिन डी सामान्य होईल.
पण त्यांचे कोणतेही दुष्परिणाम नाहीत. म्हणूनच आधी तपासणी करून तुमचं व्हिटॅमिन डी किती कमी आहे हे पहा आणि मग त्यानुसार निर्णय घ्या. आणखी एक गोष्ट म्हणजे व्हिटॅमिन डीचा उच्च डोस घेतल्याने अनेकदा शरीरात कॅल्शियमचे थर जमा होतात. हे टाळण्यासाठी व्हिटॅमिन के घेणंही खूप गरजेचं आहे. म्हणूनच तुम्हाला दिसेल की बहुतेक व्हिटॅमिन डी तीन सप्लिमेंट्समध्ये व्हिटॅमिन के सुद्धा टाकलेलं असतं. जर कोणी फक्त घाण्याच्या तेलात स्वयंपाक करायला सुरुवात केली तर त्याला व्हिटॅमिन डीची काळजी करण्याची गरज नाही. घाण्याच्या तेलांव्यतिरिक्त हिरव्या पालेभाज्या आणि सुके अंजीर हे देखील व्हिटॅमिन केचे खूप चांगले स्रोत आहेत. पुढचं आहे व्हिटॅमिन बी बारा. व्हिटॅमिन बी बारा निरोगी लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी, डी एन ए संश्लेषणासाठी आणि मेंदू व मज्जासंस्थेच्या योग्य कार्यासाठी आवश्यक आहे. याच कारणामुळे जेव्हा एखाद्याला विनाकारण मूड बदलणे, नैराश्य आणि चिंता जाणवते तेव्हा डॉक्टर सर्वात आधी व्हिटॅमिन बी बाराची रक्त तपासणी करायला सांगतात. व्हिटॅमिन बी बारा तुम्ही खाल्लेल्या अन्नाचं ऊर्जेत रूपांतर करण्यातही महत्त्वाची भूमिका बजावतं. म्हणूनच व्हिटॅमिन बी बाराची कमतरता असलेले लोक पुरेसं पौष्टिक अन्न खाऊनही प्रचंड थकवा अनुभवतात. भारतात सत्तेचाळीस टक्केपेक्षा जास्त लोकांमध्ये व्हिटॅमिन बी बाराची कमतरता आहे. व्हिटॅमिन बी बाराची पातळी दोनशे ते नऊशे पन्नासच्या दरम्यान असावी. जर ती एकशे पन्नासपेक्षा कमी असेल तर थकवा, मूड बदलणे आणि काही प्रकरणांमध्ये स्वयंप्रतिकार रोग, ऑटोइम्युन डिझीजेस सुद्धा होऊ शकतात. पण याची कारणं काय आहेत? एक कारण असं असू शकतं की तुम्ही व्हिटॅमिन बी बारा युक्त पदार्थ खात नाही. शाकाहारी लोकांना ही समस्या अनेकदा येते. दुसरं कारण असं असू शकतं की तुम्ही सगळं काही खात असूनही शरीरात चांगल्या जीवाणूंची कमतरता आहे, ज्यामुळे व्हिटॅमिन बी बारा नीट शोषलं जात नाही. जर तुम्हाला वारंवार गॅस आणि ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर मांसाहारी पदार्थ खाऊनही व्हिटॅमिन बी बाराची कमतरता जाणवेल, जसं की अलीकडील अहवालांवरूनही स्पष्ट दिसतं. डॉक्टरांशी बोलल्यावर मला कळलं की जे लोक नियमितपणे अँटासिड वापरतात त्यांच्या शरीरात व्हिटॅमिन बी बाराची कमतरता असते. मला एक व्यक्तीने विचारले होते, मला मधुमेह झाल्यापासून मला बी बाराची कमतरताही झाली आहे, याचा काही संबंध आहे का? कदाचित तुम्ही रक्तातील साखर कमी करण्यासाठी मेटफॉर्मिनसारख्या गोळ्या घेत असाल. खरं तर हे सिद्ध झालं आहे की मेटफॉर्मिनसारख्या गोळ्या शरीरात बी बारा शोषण्यापासून रोखतात. औषधांशिवाय मधुमेह कसा बरा करता येतो यावर आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली आहे, तुम्ही तो पाहू शकता. याशिवाय तुम्हाला आश्चर्य वाटेल की नवीन अभ्यासात असं दिसून येतंय की आरोचं पाणी प्यायल्यानेही व्हिटॅमिन बी बाराची कमतरता होते. याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे आरोचं पाणी डिमिनरलाइज्ड असतं, ज्यातून बी बाराचा मुख्य घटक असलेलं कोबाल्ट काढून टाकलं जातं. दुसरं म्हणजे डिमिनरलाइज्ड पाण्यात चांगले जीवाणू नसतात, जे बी बाराच्या निर्मितीसाठी खूप महत्त्वाचे आहेत. कृपया लक्षात घ्या की तुमच्या आतड्यांमधील चांगले जीवाणू हे तुमच्या शरीरातील व्हिटॅमिन बी बाराच्या पातळीशी थेट संबंधित आहेत.
जर तुमचे आतड्यांमधील जीवाणू मजबूत असतील तर ते तुमच्या दैनंदिन कार्यासाठी पुरेसं बी बारा तयार करतील. म्हणूनच शाकाहारी लोकांना आंबवलेले पदार्थ जास्तीत जास्त खाण्याचा सल्ला दिला जातो, जेणेकरून शरीरात चांगले जीवाणू तयार होतील. जास्त चांगले जीवाणू जास्त बी बारा तयार करतात. म्हणूनच इडली, डोसा, आंबोळी, ढोकळा, कांजी, घरगुती लोणची यांसारखे पदार्थ नियमितपणे खा. तसेच दूध आणि दही प्या. एका ग्लास दुधातून तुम्हाला बी बाराची पन्नास टक्के दैनंदिन गरज पूर्ण होते. दह्यामध्ये बी बारा सोबत चांगले जीवाणूही असतात. याव्यतिरिक्त एक असा पदार्थ आहे जो तुम्ही नियमितपणे खाण्यास सुरुवात केल्यास तुमची बी बारा पातळी कधीही कमी होणार नाही. आणि जर ती सध्या कमी असेल तर ती खूप वेगाने वाढू लागेल. आणि हे मी माझ्या वैयक्तिक अनुभवावरून सांगत आहे. तो पदार्थ आहे शेवग्याची पानं. पोळ्या करताना पिठात किंवा डाळ भात शिजवताना त्यात शेवग्याची पानं घालायला सुरुवात करा. दोन महिन्यांनंतर रक्त तपासणी करा. निकाल पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल. शेवग्याचं झाड आसपास सहज मिळतं. तुम्ही ताजी पानं तोडू शकता. नसल्यास तुम्ही तुमच्या परिसरातील कोणत्याही माळ्याला सांगून एकाच वेळी भरपूर पानं आणू शकता. ती उन्हात वाळवून हवाबंद डब्यात साठवून ठेवा. जेव्हाही तुम्ही डाळ, भाजी किंवा पोळी बनवाल तेव्हा त्यात थोडी पानं टाका. चवीत काहीही फरक पडणार नाही, पण बी बारा खूप वेगाने वाढेल. मी नेमकं हेच केलं, खूप फायदेशीर ठरलं. पुढे लोक विचारतात, काही सप्लिमेंट्स पण सांगा. हो, बाजारात अनेक वेगन सप्लिमेंट्स उपलब्ध आहेत, ज्यांचे मुख्य घटक शेवगा, गव्हाचा रस इत्यादी आहेत. पुढील आहे झिंक. झिंक हे एक सूक्ष्म खनिज असलं तरी त्याच्या कमतरतेमुळे चिंताजनक समस्या उद्भवू शकतात. झिंकच्या कमतरतेच्या सामान्य लक्षणांमध्ये केस गळणे, जखमा लवकर बऱ्या न होणे, चव किंवा वास कमी होणे, त्वचेवर पुरळ किंवा जखमा, एक्झिमा, अतिसार आणि पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन कमी होणे आणि नपुंसकत्व यांचा समावेश होतो. खरं तर इरेक्टाईल डिसफंक्शन, कमी शुक्राणू संख्या यांसारख्या बहुतेक लैंगिक आरोग्य समस्यांमध्ये डॉक्टर झिंकयुक्त पदार्थ खाण्याचा सल्ला देतात, कारण झिंक हे ते मुख्य खनिज आहे जे पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन वाढवण्यासाठी आवश्यक आहे. अहवालांवर विश्वास ठेवल्यास भारतातील जवळपास तीस टक्के लोकांमध्ये झिंकची कमतरता आहे आणि भविष्यात ही संख्या वाढण्याची शक्यता आहे का? याचं मुख्य कारण म्हणजे प्रक्रिया केलेल्या पदार्थांचे प्रोसेस्ड फूड्स नियमित सेवन. वीस वर्षांपूर्वी लोक कधीतरी पेस्ट्री, पिझ्झा, बर्गर, मोमोज आणि चिप्ससारखे प्रक्रिया केलेले पदार्थ खात असत, पण आजकाल हे एक सामान्य झालं आहे. डॉक्टरांचं मत आहे की जर कोणी बाहेरील मैद्याचे पदार्थ टाळून संपूर्ण धान्य, डाळी, सुकामेवा, ताजी फळं, भाज्या आणि दुग्धजन्य पदार्थांसारख्या नैसर्गिक पदार्थांचा आहारात समावेश केला तर झिंकची कमतरता होणार नाही. मी घरचं जेवण करतो, मग माझ्यात झिंकची कमतरता का आहे? कदाचित तुम्ही ही सामान्य चूक करत असाल.
तुम्ही डाळी शिजवण्यापूर्वी भिजवता का? नाही. तुम्ही भात शिजवण्यापूर्वी तांदूळ भिजवता का? नाही. मी थेट कुकरमध्ये टाकतो. तुम्ही सुकामेवा खाण्यापूर्वी भिजवता का? नाही. या गोष्टीकडे अनेकदा दुर्लक्ष केलं जातं, पण जे लोक पौष्टिक आहार घेतात पण तरीही त्यांच्यात झिंकची कमतरता असते, त्यामागे हे एक प्रमुख कारण आहे. बघा, धान्य, डाळी आणि सुकामेवा भिजवणं महत्त्वाचं आहे, नाहीतर त्यांच्यातील अँटी न्यूट्रिएंट्स खनिजांना, विशेषतः झिंकला, शरीरात शोषण्यापासून रोखतात. आपण अनेकदा राजमा आणि छोले भिजवतो, पण तांदूळ, दलिया आणि मुगासारख्या डाळी भिजवणं टाळतो. ही चूक टाळा. याच कारणामुळे आयुर्वेद योग्य पद्धतीने अन्न खाण्यावर इतका भर देतो. डाळी नेहमी धुवून किमान चार तास पाण्यात भिजवा. मग ज्या पाण्यात त्या भिजवल्या होत्या तेच पाणी शिजवण्यासाठी वापरा. नैसर्गिक अन्न खा, पण ते योग्य पद्धतीने खा. तुम्हाला झिंकची चिंता करावी लागणार नाही. झिंकच्या कमतरतेसाठी मी कोणतं सप्लिमेंट घेऊ? मला वाटतं की झिंक सप्लिमेंटेशनची गरज नाही, जोपर्यंत एखादं दुर्मिळ प्रकरण नसेल आणि डॉक्टर तुम्हाला लिहून देत नाहीत. कारण अनावश्यक झिंक डोसमुळे पचनसंस्थेच्या आणि मज्जासंस्थेच्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे मूलभूत गोष्टींचं पालन करा आणि तुम्ही ठीक राहाल. यादीत पुढचं आहे फोलेट. फोलेट. या जगात कोणाला फोलेटची कमतरता असते? तुम्हाला आश्चर्य वाटेल की भारतातील पस्तीस टक्के लोकांमध्ये फोलेटची कमतरता आहे. जर तुम्हाला वारंवार तोंडात फोड येत असतील तर तुमच्यात फोलेट म्हणजेच फॉलिक ॲसिडची कमतरता असण्याची दाट शक्यता आहे. खरं तर फोलेटच्या कमतरतेची इतर लक्षणंही आहेत, जसं की शरीरात अशक्तपणा जाणवणे, जीभ लाल होणे किंवा त्वचा पिवळसर दिसणे. फोलेटला मुळात व्हिटॅमिन बी नऊ म्हणतात, ज्याचं काम शरीरातील पेशी आणि डी एन ए दुरुस्त करणे आणि नवीन रक्तपेशी तयार करणे आहे. म्हणूनच गर्भवती महिलांना विशेषतः फॉलिक ॲसिड सप्लिमेंटेशन सुचवलं जातं. खरं तर गर्भधारणेदरम्यान फोलेटची कमतरता असल्यास त्याचा परिणाम होणाऱ्या बाळावर मेंदू आणि पाठीच्या कण्याच्या विकृतीच्या रूपात होऊ शकतो. आता प्रश्न असा आहे की फोलेट, जे एक सूक्ष्म व्हिटॅमिन आहे, त्याची कमतरता का होते? याची अनेक कारणं असू शकतात, पण मुख्य कारण म्हणजे चुकीची आहार निवड. जेव्हा आपण अनहेल्दी पदार्थ जास्त आणि हेल्दी पदार्थ कमी खातो तेव्हा या व्हिटॅमिनची कमतरता होते. किंवा अनेक लोक त्यांच्या आहारात विविधता ठेवत नाहीत. उदाहरणार्थ, ते नेहमी एकाच प्रकारची डाळ, एकाच प्रकारचं धान्य खातात. ते फक्त एक किंवा दोन प्रकारच्या भाज्या खातात. तज्ज्ञांचं मत आहे की जर कोणी हंगामानुसार वेगवेगळ्या डाळी, धान्य आणि भाज्या आहारात आलटून पालटून खाल्ल्या तर अठ्ठ्याण्णव टक्के शक्यता आहे की शरीरात फोलेटची कमतरता होणार नाही.
पदार्थांबद्दल बोलायचं झाल्यास हिरव्या पालेभाज्यांमध्ये सर्वात जास्त फॉलिक ॲसिड असतं. बीट, जे रक्त वाढवण्यासाठी सर्वोत्तम पदार्थांपैकी एक आहे, त्यात फोलेट असतं. लिंबूवर्गीय फळांमध्येही संत्री, मोसंबी फोलेटचं प्रमाण चांगलं असतं. याशिवाय केळी आणि पपईमध्येही फॉलिक ॲसिडचं प्रमाण बरं असतं. मी बाजारातून कोणतं सप्लिमेंट विकत घेऊ? बघा, दैनंदिन जीवनात फोलेट सप्लिमेंट्स घेण्याची गरज नाही. हे फक्त काही दुर्मिळ प्रकरणांमध्ये, जेव्हा तुम्हाला खूप जास्त तोंडात फोड येतात, तेव्हा तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने केमिस्टच्या दुकानातून फॉलिक ॲसिडच्या गोळ्या आणि बी कॉम्प्लेक्स कॅप्सूल घेऊ शकता. त्या खूप सहज उपलब्ध असतात. पुढे आपण एका अशा खनिजाच्या कमतरतेबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे तरुण भारतीयांमध्ये हृदयाच्या समस्या खूप सामान्य होत आहेत. ते आहे मॅग्नेशियम. मॅग्नेशियम शरीरात तीनशेपेक्षा जास्त कार्य करतं, पण त्याची सर्वात महत्त्वाची भूमिका तुमच्या हृदयासाठी आहे. मॅग्नेशियम हे ते खनिज आहे जे तुमच्या रक्तवाहिन्यांना आराम देतं, जेणेकरून रक्त सहजपणे वाहू शकतं. मॅग्नेशियम तुमच्या हृदयाचे ठोकेही नियमित ठेवतं. मॅग्नेशियम तुमचा रक्तदाब सामान्य ठेवतं. खरं तर ऐंशी टक्केपेक्षा जास्त हृदयविकाराच्या झटक्यांच्या प्रकरणांमध्ये मॅग्नेशियमची कमतरता एक सामान्य घटक म्हणून दिसून येते. माझ्या शरीरात मॅग्नेशियमची कमतरता आहे हे मला कसं कळेल? मॅग्नेशियमच्या कमतरतेची काही विशिष्ट लक्षणं आहेत. जर तुमच्या शरीरात वारंवार पेटके येत असतील तर हे मॅग्नेशियमच्या कमतरतेचं एक स्पष्ट लक्षण आहे. याशिवाय सकाळी उठल्यावर तुम्हाला तुमच्या स्नायूंमध्ये खूप कडकपणा जाणवत असेल किंवा तुमची मान किंवा पाठ दुखत असेल तर हे देखील मॅग्नेशियमच्या कमतरतेकडे निर्देश करतं. त्यानंतर उच्च रक्तदाब हे आणखी एक सामान्य लक्षण आहे. भाऊ, माझ्या कुटुंबात हृदयविकाराचा इतिहास आहे. मॅग्नेशियम कमी होऊ नये म्हणून मी काय करावं? जे लोक नियमितपणे दारू, खूप जास्त चहा, कॉफी किंवा कोल्ड्रिंक्स पितात, जी सर्व लघवी वाढवणारी पेय आहेत, त्यांच्या शरीरातून लघवीद्वारे मॅग्नेशियम सतत बाहेर जात राहतं. मॅग्नेशियमच्या कमतरतेचं आणखी एक प्रमुख कारण म्हणजे नियमितपणे सिंथेटिक कॅल्शियमच्या गोळ्या घेणे. ज्या लोकांना रोज कॅल्शियमच्या गोळ्या घेण्याची सवय लागते त्यांची हाडं मजबूत होतीलच असं नाही, पण त्यांच्या हृदयाच्या रक्तवाहिन्या मात्र कॅल्शियमच्या थरांनी नक्कीच बंद होतात. जर तुम्हाला मॅग्नेशियमची कमतरता टाळायची असेल तर सर्वात आधी लघवी वाढवणारी पेय शक्य तितकी कमी प्या आणि मग शक्य तितकी हिरव्या रंगाची फळं आणि भाज्या खा. जसं आपलं रक्त हिमोग्लोबिनमुळे लाल असतं, तसंच भाज्यांमधील हिरवा रंग मॅग्नेशियममुळे येतो. हिरव्या पालेभाज्या, हिरव्या शेंगा, गवार, घेवडा, ढोबळी मिरची, काकडी, दुधी भोपळा या सर्वांमध्ये मॅग्नेशियमचं चांगलं प्रमाण असतं. याव्यतिरिक्त भोपळ्याच्या बिया, तीळ, सुकामेवा आणि केळीमध्येही मॅग्नेशियम असतं.
जर कोणी बाजरी आणि वरी, भगर यांसारखी तृणधान्य नियमितपणे खाण्यास सुरुवात केली तर त्यांच्या शरीरात कधीही मॅग्नेशियमची कमतरता होणार नाही. मॅग्नेशियमसाठी मी कोणतं सप्लिमेंट खरेदी करू शकेन? गोळी खाणं सोयीचं वाटू शकतं, पण तो ना व्यावहारिक उपाय आहे ना तो आरोग्यदायी आहे. बाजारात उपलब्ध असलेले बहुतेक मॅग्नेशियम सप्लिमेंट्स ते मॅग्नेशियम कुठून मिळवतात हे सांगत नाहीत. तरीही तुमची इच्छा असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर तुम्ही मॅग्नेशियम ग्लायसिनेटच्या गोळ्या घेऊ शकता. एकंदरीत सर्व काही तुमच्या आहाराच्या निवडीवर अवलंबून आहे. जर कोणी ताजं, आरोग्यदायी, घरगुती जेवण खात असेल आणि जंक फूड टाळत असेल तर त्याला व्हिटॅमिन किंवा खनिजांच्या कमतरतेबद्दल जास्त काळजी करण्याची गरज भासणार नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.